एक घाव आणि दोन तुकडे असंच पाहिजे आता. हीच काळाची गरज आहे की MPSCला या परीक्षा द्या, एक राज्य एक परीक्षा, एकाच वेळी सगळ्यांच्या परीक्षा, नो नॉर्मलायझेशन, नो झंझट. आम्हाला बोंबलायची गरज नाही की ना गफला केलाय बघा काय झालंय, CCTV footage बघायची गरज नाही, हे आंदोलन करायची गरज पडणार नाही. बस झाला आता, कंटाळा आलाय महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना. आता नको या गोष्टीच्या बाहेर पडायचं आहे आम्हाला. ते प्रायव्हेटवाले नकोच आता आम्हाला, आम्हाला पाहिजे सरकारी नोकर तिथे गार्डिंगला. कशामुळे सर? अरे बाबा त्याची नोकरी जाईल ना उद्या जर त्या CCTV दिसलं की हे एक चिठ्ठ्या द्यायले, तुम्ही तक्रार करणार, ट्विट करणार की या या परीक्षा हॉलमध्ये इथे माझ्या नंबरचा एवढा एवढा विद्यार्थी असा करत होता, CCTV कॅमेरे चेक करा, चेक केले, आउट, त्याची नोकरी गेली, पोरग ब्लॅकलिस्टमध्ये. हे खूप महत्वाची गोष्ट आहे की MPSCला द्या, CCTV कॅमेरे लावा, गफलत झाली, हॉल नंबर, सेंटरचा क्रमांक ट्विट करायचा MPSCला किंवा फोन लावून सांगायचं, बस सस्पेंड मागे झालेलं एका परीक्षेला, मुख्य परीक्षेला. नमस्कार, welcome to the Swarajya Academy. आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणता येईल किंवा आनंदाची मागणी म्हणता येईल की सरळ सेवेचे असतील विद्यार्थी किंवा MPSC करणारे असतील ते देखील आनंदी झाले असतील. कारण की आपण गेली 6 महिने झालं बघतोय किंवा 8 महिने झालं जी सरळ सेवा भरती होत आहेत त्याच्यामध्ये आपण भ्रष्टाचाराचे असतील किंवा पेपर फुटी म्हणता येईल किंवा गफलत असतील, भरपूर गोष्टी ऐकल्या, सगळ्याच गोष्टी ऐकल्या. सध्या नीटचा जो ज्वलंत मुद्दा आहे तो परीक्षा रद्द करण्यापर्यंत आलाय, म्हणजे भरपूर या गोष्टी ऐकतोय. त्याच्यात एक सुखद किंवा आनंदाची एक मागणी म्हणता येईल की आजपर्यंत जी विद्यार्थ्यांमध्ये होती किंवा शिक्षकांमध्ये पण ही होती किंवा ज्या परीक्षा आहेत प्रामाणिकपणे MPSCकडे द्या, ज्या सरळ सेवेच्या भरती आहेत त्या MPSC प्रामाणिकपणे घेते, त्यांचं मनुष्यबळ वाढवा. तर तीच जी मागणी आहे जे अभिमन्यू पवार साहेब आहेत त्यांनी आपले महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे ती मागणी मांडलेली आहे. ती आपण मागणी बघणार आहोत की त्यांनी काय मागणी केलेली आहे आणि त्याच्यासोबत पण काही अशा गोष्टी असतील की आपण त्या MPSCला पण काही गोष्टी किंवा सरकारला पण सांगणार आहोत की त्या MPSCला तुम्ही पाठवा, म्हणजे त्या गोष्टी करायला लावा की MPSCने त्या गोष्टी कराव्यात आणि सरकारने देखील त्यांना त्या गोष्टी उपलब्ध करून द्याव्यात, ते पण सांगणार आहोत. कारण की फक्त व्हिडिओ टाकणं किंवा फक्त बोलणं असं नाही, तर एखादी गोष्ट आपण एखादी गोष्ट सांगत असू की ही चुकीची आहे तर त्याच्यावरती उपाय देखील सांगणं मला माझं कर्तव्य वाटतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पण बघणार आहोत की आपण नेमकी काय मागणी केली ती आणि काय गोष्टी करायला पाहिजे. तुमचे देखील काही प्रश्न असतील की अशा पद्धतीनं काही सजेशन्स असतील, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट नक्की करा. कारण की हे बघा, चूक आपण समोरच्याची दाखवून देत असोल तर चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यावरती उपाय पण सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. ही गोष्ट आपण विसरली नाही पाहिजे. काय मागणी आहे की सर्व शासकीय, काय म्हणतो मी, सर्व शासकीय त्यांनी मागणी केलेली आहे अभिमन्यू पवार साहेब हे आणि हे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री ते, की सर्व शासकीय नोकर भरती प्रक्रिया MPSC मार्फत राबवण्यात यावी अशी विनंती त्यांनी उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री महाराष्ट्राचे त्यांना केलेली आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलंय पुढे की त्यांनी अनुकूलता दाखवली आहे. पुढे बघूत आपण.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा MPSC मार्फत गट अ, ब, क यांच्या भरती केली जाते आणि आयोगाचं काम पारदर्शक भरती प्रक्रिया राबवण्यासाठी ओळखलं जातो. हे विद्यार्थी वर्गात पण प्रचलित आहे, बरोबर आहे, त्याच्यामुळे काही याच्यात वादच नाहीये. नुकतीच महाराष्ट्रानं 8000 पदांची लिपिक पदांची भरती, म्हणजे असं नाही की MPSCला अनुभव नाही, असं नाही आहे. MPSCला दांडगा अनुभव आहे, मोठ्या प्रमाणावरती भरती घेतली जाते, पूर्व मुख्य पण घेतली जाते, त्याच्यामुळे अनुभव आहे MPSCला. मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्रक्रिया यशस्वीपणे राबवून दाखवलेली आहे, मोठी भरती प्रक्रिया पण केली, त्यांची क्षमता देखील सिद्ध केलेली आहे. या सर्व बाबींचा विचार करून राज्य सरकार मार्फत भरल्या जाणाऱ्या सर्व पदांची, हे मोठं वाक्य आहे, मी काय म्हणतोय, सर्व पदांची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात यावी अशी विनंती त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना केलेली आहे. याबाबत लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्याचा शब्द माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. हे महत्त्वाचं आहे, निर्णय सकारात्मक. सर्व शासकीय नोकर भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC मार्फत करण्याचा निर्णय झाल्यास शासन नोकरी भरती प्रक्रियेत पारदर्शकता, सुसूत्रता हे येण्याचा असा विश्वास आहे. ही खूप मोठी मागणी आहे. ही मागणी महाराष्ट्राच्या गृहमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणजेच तेच सरकार चालवतात, मुख्यमंत्र्यापर्यंत पण ती जाईल. पूर्ण मंत्रिमंडळ महाराष्ट्र शासनाने हे निर्णय घ्यायला पाहिजे, कारण की हा जर निर्णय घेतला तर नक्कीच तुमचे विद्यार्थ्यांप्रती तुमचं जे सरकारबद्दल जे आहे त्याचा आदर वाढेल, त्याच्या तुमचं मताचं परिवर्तन होईल आणि विद्यार्थ्यांना पण कळेल की सरकार कुठेतरी प्रामाणिक आहे. आणि आत्ताची जी पेपर फुटीचं देशात देशामध्ये पेपर फुटीचं जे प्रकरण वाढत आहे त्या याच्यासाठी कायदा तर केलेलाच आहे, महाराष्ट्र सरकारने कडक कायदा करावा, पण हा की या सर्व सरळ सेवा MPSCला जर दिल्या तर असले कायदे पण जास्त म्हणजे होतील, पण त्याचा वापर करण्याची गरज पडणार नाही, कारण की MPSC मध्ये खूप पारदर्शकता आहे, सुसूत्रता आहे, हे बघणार आहोत. आणि आता आपण ठीक आहे की बघतोय की बाबा MPSCला द्या, देतील हे MPSCला, पण मग काही गोष्टी अशा कराव्या लागतील की हा MPSCला दिलं त्याचं मनुष्यबळ वाढवावं लागेल, कशा पद्धतीने निकाल आहे त्या सगळ्या गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. एक एक आपण गोष्ट बघणार आहोत की काय की जर सर्व शासकीय भरती तुम्ही देणार आहात का, उगी एखादी दोन दिली, बाकीच्या इकडेच घ्यायले कोणी पण, पेपर फुटायलेत, गफले व्हायलेत, पुरावे आपल्याला मागायलेत, असा कार्यक्रम होता कामा नाही. त्याच्यामुळे काय मागणी आहे की सर्व शासकीय भरती MPSC मार्फत घ्या, त्यांचं मनुष्यबळ वाढवा, तिथे मनुष्य वाढवा, सगळ्या गोष्टी करा. त्याच्यानंतर काय, प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे पाहिजे. नुसते MPSCला दिलंय, संख्या वाढेल यांची सेंटरची, मग कुठं हे झालं त्यांनी बघून लिहिलं असा आरोप होईल, कुणी काही पण होईल. CCTV कॅमेरे पाहिजे प्रत्येक याच्यावरती, काही हरकत नाही. एवढं आपल्याकडे पैसे पण आहेत, नसतील तर MPSCला अजून पैसे द्या. प्रत्येक सेंटरवर CCTV कॅमेरे गरजेचं आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर सरकारी नोकर जो गार्डिंगवाला असतो किंवा जो पर्यवेक्षक असतो तिथे, तो सरकारी नोकरच असावा. महाराष्ट्रात भले मोठे भरपूर जण आहेत सरकारी नोकर की एक दिवस ते काढू शकतात आमच्यासाठी, असं नाही. आणि ते फुकट काढतात का? त्यांना भत्ता बित्ता द्या आमचे पैसे घेऊन, हरकत नाही. सरकारकडून घ्या का आमचे द्या, म्हणजे आमचे सरकारचेच आहेत ते पण, आम्ही टॅक्स भरतो ते सर्व विद्यार्थी वगैरे सगळे महाराज. हे याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, खाजगीवाले नको, नाही तर आपल्याला माहित आहे मग काय झालंय, आता बोलायची गरज नाही. सध्या ज्या TCS आणि IBPSनं ज्या परीक्षा झाल्या त्याच्यात भरपूर बातम्या आल्या, ते तिथल्या व्यक्तीनंच पुरवलं का, कॉफ्या पुरवल्या, असे भरपूर उदाहरणं आहेत. ते प्रायव्हेटवाले नकोच आता आम्हाला, आम्हाला पाहिजे सरकारी नोकर तिथे गार्डिंगला. कशामुळं सर? अरे बाबा त्याची नोकरी जाईल ना उद्या, जर त्या CCTV दिसलं की हे एक चिठ्ठ्या द्यायले, तुम्ही तक्रार करणार, ट्विट करणार की या या परीक्षा हॉलमध्ये इथे माझ्या नंबरचा एवढा एवढा विद्यार्थी असं करत होता, CCTV कॅमेरे चेक करा, चेक केले, आउट, त्याची नोकरी गेली, पोरग ब्लॅकलिस्टमध्ये. हे खूप महत्वाची गोष्ट आहे की MPSCला द्या, CCTV कॅमेरे लावा, गफलत झाली, हॉल नंबर, सेंटरचा क्रमांक ट्विट करायचा MPSCला किंवा फोन लावून सांगायचं, बस सस्पेंड. मागे झालेलं एका परीक्षेला, मुख्य परीक्षेला, की विद्यार्थी तसं करत होते, एकमेकांचं बघून लिहित होते, त्याने ट्विट केलं एका विद्यार्थ्याने, त्या विद्यार्थ्यांचा पुढे कार्यक्रम झाला CCTV footage check करून. त्या पद्धतीनं परीक्षा ऑनलाईन नको, MPSC घेऊ का UPSC घेऊ, आमची परीक्षा ऑफलाईन पाहिजे, OMR शीटवरती, OMR शीटवरतीच पाहिजे, ऑफलाईनच पाहिजे, ऑनलाईन नाही पाहिजे. कारण कसं डायरेक्ट ते आलतं नीटच्या परीक्षेमध्ये, डायरेक्ट मार्कच वाढवायची. अरे बापरे, विषयच गंभीर आहे की डायरेक्ट मार्क वाढवण्यासाठी लिंक, म्हणजे बघून लिहिलं तरी एक वेळ समजू शकतो आपण, पण डायरेक्ट मार्कच वाढवायचे, अरे याला तर काही चॅलेंजेस नाही, विषयच नाही त्याच्यामध्ये. तर ही एक गोष्ट ह्या मागण्या आहेत. पुढे काय मागण्या आहेत आपल्याला भरपूर पुढे बघायचं आहे. दुसरं काय की राज्यात एक पेपर, एक परीक्षा आणि एक राज्य, म्हणजे एक आहे तलाठी भरती आहे, तलाठी भरती म्हणजे राज्यात एकच पेपर असेल, ती एकच परीक्षा असेल, शिफ्ट वाईज नाही पाहिजे, आणि एकाच दिवशी असेल, ती पण एक महत्वाची आहे, आणि एकाच वेळी. नॉर्मलायझेशनची झंझट नाही, पहिले किती होते मार्क विचारायचं काम नाही, नंतर नॉर्मलायझेशन वाढले, 2 वाढले, ते 15च वाढले, आमचा पेपर लय सोपा होता, आमचं असं होतं, हे कुठंच नको, मंत्रच म्हणायचे नाही आता. एक खाव आणि दोन तुकडे असंच पाहिजे आता. हीच काळाची गरज आहे की MPSCला या परीक्षा द्या, एक राज्य, एक परीक्षा, एकाच वेळी सगळ्यांच्या परीक्षा, नो नॉर्मलायझेशन, नो झंझट. आम्हाला बोंबलायची गरज नाही की ना गफला केलाय बघा काय झालंय, CCTV footage बघायची गरज नाही, हे आंदोलन करायची गरज पडणार नाही. बस झाला आता, कंटाळा आलाय महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना, आता नको या गोष्टीच्या बाहेर पडायचं आहे आम्हाला. MPSCला पूर्ण मनुष्यबळ द्या, माणसं द्या त्यांना काम करायला चांगले चांगले, पैसा बी द्या. नुसतेच माणसं दिले, पगारी द्यायच्या नाही बरोबर झाल्या, किंवा काही गोष्टी त्यांना करायच्या पैसे नसतील, अवघड होईल ना. तरतूद करा पैशाची, स्वातंत्र्य पण द्या त्यांना, त्यांच्यावरती दबाव नको.
अशा पद्धतीनं हे सरकार करणार आहे नक्कीच, पण काही गोष्टी आहेत की आम्हाला पण सांगणं गरजेचं आहे की ह्या तुम्ही केल्या पाहिजे. हे विद्यार्थ्यांकडून पण मी काही प्रश्न घेतलेत, माझे पण प्रश्न आहेत हे. तुमचे अजून काही मनात प्रश्न असतील, खाली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की सरकारकडून किंवा MPSC मार्फत तुम्हाला वाटतंय की नाही MPSC चांगलं काम करते, अजून चार गोष्टी तुम्ही चांगल्या कराव्यात, हरकत नाही. प्रत्येक परीक्षा केंद्रावर जॅमर बसवा, ही खूप मोठी मागणी आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर भले यानं मोबाईल नेला असेल, उघडताच आलं नाही पाहिजे, नेटच सर झालं नाही पाहिजे, वज मोमलं तसा ठेवत तू मोबाईल, अशा पद्धतीनं आहे. ते चेक करायचे ते मशीन असते ना, ते ट्युनिंग वाजतंय, चावी वगैरे असेल काय असेल ते पण पाहिजे तिथे. त्याचं नाव नव्हतं माहीत मला, पण ते पण पाहिजे इथे. सुरक्षेच्या कारणासाठी लागणाऱ्या इतर सर्व गोष्टी आवश्यक त्या तिथे उपलब्ध पाहिजेत, त्या पद्धतीने एक महत्वाचं आहे. पुढे काय पाहिजे बाबा, अजून 14 मागण्या गेल्या मागे याच्यात लिहिल्यात मी. थंब व्हेरिफिकेशन पाहिजे प्रत्येकाचा, वेळ लागू द्या हरकत नाही, आम्ही सकाळी येऊन बसू तिथं, 2ला परीक्षा ठेवा हरकत नाही. Thumb verification, hall ticket check पाहिजे, त्याचाच आहे का, त्याचा तोड नाही का त्याच्यावरती, ते पण बघणं गरजेचं आहे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर परीक्षा होत असेल, कारण की फॉर्म कमी येत नाहीत एका दिवशी अख्ख्या राज्याचे, म्हणजे MPSCचे 3 लाख हे येतात, फॉर्म येतात. सरळ सेवा म्हटल्यानंतर अजून लोड आले, 5-6 लाख जण महाराष्ट्रात ॲट ए टाइम परीक्षा देतील. त्याच्यामध्ये सगळं त्यांचं ट्रॅफिक वगैरे सगळ्या राहण्याची व्यवस्था पूर्ण सगळं बघणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांचं परिपूर्ण चेकिंग पाहिजे. वेळ लागला तर हरकत नाही, जाऊ द्या, आम्ही 2 तास आधी येतो, पण वेळेचं बंधन पाहिजे विद्यार्थ्यांना. मी अर्धा तास आलो, दारात लावून घेतलं रिपोर्टिंग टाइम, मग त्याच्यावर हॉल तिकीटवर 8:30 लिहिलंय, मग हे 9ला आलं तरी याला घेईन झालेत, हे 8:30 वरून 5 मिनिटं झाले घेईन, असं भरपूर प्रमाणात होतं. Gate closing time, reporting time असलं भानगड नको. स्पष्ट MPSC देते, आम्हाला मान्य आहे, तरी देखील आम्हाला म्हणणं गरजेचं आहे. MPSCच्या प्रोफाईलमधूनच भरा, सगळ्यात सोपं आहे ते. पहिले 3.5, 4, 5 लाख काहीतरी रजिस्ट्रेशन आहेत MPSCचे, याच्यात ब्लॅकलिस्ट आहे ना, यांना परीक्षा देता येणार नाही. वेगळं पोर्टल कराल तर हे येऊन घाण करतील इथं. त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. जे ब्लॅकलिस्टवाले आहेत याचं आधार कार्ड वगैरे पूर्ण डॉक्युमेंट घ्या, याला फॉर्मच भरता नाही आला पाहिजे कुठल्या परीक्षेला ब्लॅकलिस्ट असणार आहे. म्हणजे कळेल की MPSCला नवीन भरणारे विद्यार्थी किती हे पण कळेल. पहिला डाटा आहेच MPSCकडे, त्याच्यामुळे लोड वाढेल आणि पारदर्शकता याच्यामध्ये वाढेल. ही महत्वाची. ब्लॅकलिस्टवाले सांगितलंच मी. याच्यात एक महत्वाचं आहे, फर्स्ट की तुम्ही देणार, सेकंड फर्स्ट की कधी देणार ते पण सांगत जा तुम्ही, सेकंड की फायनल की ते पण द्या आणि ते वेळेत द्या. चालले 6 महिने वगैरे, तर असं सरळ सेवेच्या बाबतीत तरी नको. हे विद्यार्थ्याला होणारा त्रास आहे. मी जे बोलतोय का, हे आम्हाला विद्यार्थ्याला होणारा त्रास आहे. याचा अर्थ हरकत नाही, वेळ लागतो याचा अर्थ तुम्ही क्वालिटीज देताय, चांगल्या पद्धतीने देताय, हरकत नाही. पण फायनल की मध्ये पण योग्य उत्तर द्या, नाही तर गेले कोर्टात विद्यार्थी, एका प्रश्नासाठी खोळंबला सगळा निकाल, असं पण होता कामा नाही. त्याच्यामुळं प्रश्न पारदर्शकपणे काढतायत, सगळं चांगलं करतायत, पण काही विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत किंवा अजून थोडंसं परिपूर्ण करा त्या पद्धतीनं या विद्यार्थ्याच्या मागण्या आहेत. नाहीतर मग कसं आहे, विद्यार्थ्याला त्याचा नाहक त्रास होत असतो. ते MPSCला माहित आहे, पण सरकारनं पण काही गोष्टी त्यांना उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, त्या पण आपण बोलणं गरजेचं आहे. लोकशाही आहे. परीक्षेची जाहिरात असेल किंवा परीक्षेचे निकाल असतील, फर्स्ट की किंवा फायनल की असतील, प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण, मार्क पडलेले नका लिस्ट टाकू, पण त्याच्या प्रोफाईलमध्ये MPSC टाकते, काय वाद नाही, ते देणं गरजेचं आहे. मेरिट लिस्ट किंवा मार्क लिस्ट पण त्या योग्य वेळेमध्ये द्या.
सांगताना सांगा 4 महिने आम्ही निकाल लावणार नाही. तुम्हाला जर वेळ 2 महिने लागत असेल तर 4 महिने सांगा, पण विद्यार्थी तोपर्यंत ओरडणार नाही की तारीख दिली बा 4 महिने नाही, चला 4 महिने, पण त्या 4 महिन्यात लावा. ही माझी हात जोडून विनंती आहे स्पर्धा परीक्षेच्या किंवा MPSCला पण, की तुम्ही डेट देताना थोडीशी दूर द्या, 4 महिने उशीर टाका, 2 महिने लागतायत ना 6 महिने टाका, 4 महिने टाका, पण ते निदान विद्यार्थ्याला आशा लागत नाही. ती रोज परेशान असते, याला विचार त्याला विचार, कधी निकाल लागेल. तो शांतपणे अभ्यास करेल की ही तारीख MPSCची MPSC लावते बरोबर, याच्यात वादच नाही. तसं IBPS वाल्यांचं आहे, ते परफेक्ट त्या तारखेला करतात, 2-4 दिवस इकडे तिकडे. हे परीक्षेचे केंद्र आहेत ते टाकू नका ना. मराठवाड्याचे विद्यार्थी गेले तिकडं, आता परभणीवाले अमरावतीला, नागपूर, तिकडचे इकडे येतात, काही तिकडचे इकडे येत असतील. असला कार्यक्रम आहे कुठेही टाकायला महाराष्ट्रात. आता महाराष्ट्र फिरवायचं आहे काय स्पर्धा परीक्षेवाल्याला? सरळसेवेचा फॉर्म भरला ना महाराष्ट्र फिरावं लागायला, नागपूरला जाय, इकडे जाय, नाशिकला जाय, भंडाऱ्याला जाय, अमरावती, वर्धा, सगळं विदर्भ मराठवाड्याच्या विद्यार्थ्याला विदर्भ फिरायला लावला. तिकडचे इकडे देत असतील, काय माहिती तिकडच्या विद्यार्थ्यांना नाही विचारलं की असला कार्यक्रम नका करू. तुम्ही टाकताय ना परीक्षा केंद्र एक तर तालुका स्तरावरती द्या, नाही जिल्हा स्तरावरती द्या. तिथे CCTV कॅमेरे लावलेत ना, हे काय करणार आहे गोल त्याच्यात, काहीच करू शकणार नाहीये. ही एक महत्वाची गोष्ट आहे. TCS IBPS प्रमाणे 500-1000 किलोमीटर आम्हाला पळू नका. पैसे हजार हजार घेतले नाही आम्हाला इकडे तिकडे पळायला लावायले, विद्यार्थ्याचे सगळे हेळसांड झाली, परेशानी झाली. इतक्या दूर जायला आर्थिक खर्च तर लागलाच, परेशानी, मानसिक त्रास, रेल्वे नाही, बस नाही, पैसे नाहीत, राहायचं कुठं, त्याला सगळं म्हणजे एक इकडं 1000 रुपये खर्च झालाय आमचा, हजार हजार किलोमीटर पण चालू, 1000 रुपये खर्च व्हायलाय फॉर्म भरून, आणि परत 1-2 हजार रुपये लागायलेत. ते MPSC मार्फत जर दिलं तर ते चांगलं होईल, ती इथल्या तिथं परीक्षा येईल. ती MPSC देते, सांगायची गरज नाही, पण मागणी करणं गरजेचं आहे. परीक्षेची फीस योग्य प्रमाणात ठेवा. लागतील ना तुम्हाला, लागतात ना 1000 रुपये, घ्या रे भाऊ घ्या, लागत असले तर घ्या. आता उगाच आमचे गृहमंत्री फडणवीस साहेब म्हणले मागं की सिरियसनेस असण्यासाठी म्हणून आम्ही परीक्षा फीस जास्त ठेवली. आता कह्याचं त्याला अभ्यास नाही ते बी भरल, जाऊ द्या म्हणते आणू कुठून तरी 1000 रुपये, सिरियस नसलं तरी लागलात लागले टुके कुठे निगेटिव्ह आहे, अशा रीतीनं नसते फडणवीस साहेब. तुम्ही हुशार आहात, तुमच्या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत, पण अशा रीतीनं तुम्ही म्हणू शकत नाही की सिरियस विद्यार्थी म्हणून 1000 रुपये ठेवले. तुमचा खर्च लागतोय ना, 1000 नाही 1200 घ्या, खर्च लागत असेल तर हरकत नाही, पण योग्य प्रमाणात घ्या. जितका खर्च लागतोय ना नक्की घ्या. असं म्हणत नाहीत की आम्ही पैसे कमी ठेवा. एक परीक्षा घेतायत राज्यभर, पोरं देतात कुठून आणून कष्ट करतील, पण इमानदारीने घेत असतील तर देतील, नाही तर मग 1000 रुपये भरले तरी सिरियसनेस तुमच्या परीक्षा घेणाऱ्याचा नाही ना, आमचा आहे तरी, असा कार्यक्रम झालेला आहे तो. त्याच्यामुळे विद्यार्थ्याच्या भावना समजून घ्या. लोकसभेत दणका बसलाय, विधानसभेला फायदा होईल त्याचा, विद्यार्थ्यांना त्यांचे प्रश्न सोडवा. उगीच सिरियसनेस वगैरे त्याबद्दल बोललोय मी की आमचे हजार हजार घेतले तुम्ही, काहीच फायदा नाही झाला त्याच्याबद्दल, ते महत्वाची गोष्ट आहे. शेवटची मागणी आहे की परीक्षेचं वेळापत्रक असलं पाहिजे, बरोबर आहे, प्रॉपर वेळापत्रक पाहिजे. जाहिरात कधी येणार, परीक्षा कधी होणार, पहिली की फर्स्ट की कधी येणार, फायनल की कधी येणार, मार्क लिस्ट कधी येणार आहे, फायनल सिलेक्शन लिस्ट कधी येणार आहे, लांब लांब द्या.
हरकत नाही, तारीख दूरची द्या, 2 महिने लागते ना, मी म्हणलं ना आधी 4 महिने द्या, पण द्या ती तारीख. विद्यार्थ्याला कळल किंवा हा चला वेळ 4 महिने लागतात, हरकत नाही, 4 महिने दुसऱ्या परीक्षेचा अभ्यास करेल, ते शांत राहील, डोकं गरम नाही होणार त्याचं. पण कधी? जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टी देतात. आणि एक 15वी मागणी माझी होती की अभ्यासक्रम पण द्या, नाही तर विचारलं IBPS वाल्याला तसंच केलं मागच्या वेळेस, ज्या सरळसेवेच्या परीक्षा होत्या, कृषीचा सिलेबस दिला त्यांनी कृषी विभागानं, हे सिलेबसनुसार टाकलंच नाही. अगं चाटायला दिलता का ते सिलेबस? मग आता असंच बोलावं लागेल, सिलेबस कशाला दिला चाटायला? मराठीमध्ये दिला, परत मग आम्ही त्याचं इंग्लिशमध्ये भाषांतर केलं, दोन्ही पद्धतीने आम्ही अभ्यास केला, येऊन आम्ही IBPS pattern घुसवला. मग गोट्या खेळायला दिलता का ते सिलेबस? असं भरपूर प्रमाणात की TCS pattern, IBPS pattern, हरकत नाही तुमचा पॅटर्न नाही ते, पण MPSC ज्यावेळी परीक्षा घेईल त्याचा एक प्रॉपर अभ्यासक्रम द्या. त्याच्या रिलेटेड थोडंसं लिंक तुम्ही विचारू शकता, पण जे नाही सिलेबसला ते एखादा प्रश्नही समजू शकतो आपण, पण आउट ऑफ the syllabus जाऊन असा प्रश्न विचारू नका. असं नाही कोणी म्हणेल की कोर्टात जातील ते, मग ते म्हणतील आम्ही सिद्ध करून दाखवू. सिद्ध करायला काय आहे, नाता कुठून पण दाखवता येईल, पण रक्ताचं नातं जवळचं नातं दाखवणं गरजेचं आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे ह्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत की ही जर मागणी मान्य झाली, MPSC या सगळ्या गोष्टी दिल्या, तर अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की पारदर्शकपणा आणि सुसूत्रता येईल आणि विद्यार्थ्यांचा पण विश्वास बसेल की नाही गडे हे MPSC वाले ते गफला करत नाहीत, प्रामाणिकपणे विद्यार्थी फॉर्म भरतील, महाराष्ट्रात एक राज्य असेल, एक वेळा परीक्षा असेल, एकाच दिवशी असेल आणि शांत पद्धतीने सिलेबस पण एक असेल, परफेक्ट, नॉर्मलायझेशनची झंझट नाही, काहीच नाही, त्याच्यामुळे सिलेबस पण प्रॉपर पद्धतीने पाहिजे. ह्या पूर्ण मागण्या आहेत, याच्यात देखील काही ॲडिशन असेल, तुमची अजून मागण्या असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि आपल्याला जर गरज पडली तर ही मागणी लावून धरण्यासाठी आपण पण ट्विटरवर वगैरे काय करण्याचा नक्कीच प्रयत्न करूयात. पण त्यांनी अभिमन्यू पवार साहेबांनी नक्कीच याच्यात इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या मागण्या मान्य होतील अशी आपण अपेक्षा करू आणि हा व्हिडिओ थांबू. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.